सुट्टीमध्ये कॉम्प्युटर कोर्स करायचा आहे तर मग चिंता सोडा, कडगावमध्ये निर्मिती कॉम्प्युटर आहे ना. तब्बल 14 वर्षांची यशस्वी परंपरा असलेली कडगाव परिसरातील एकमेव दर्जेदार शिक्षण देणारी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट. तिथे तुम्हाला कॉम्प्युटर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर क्षेत्रातील तब्बल 15 वर्षांचा अनुभव असलेले कॉम्प्युटर एक्सपर्ट संतोष सुतार सर स्वतः गायडन्स करतात. तसेच प्रशस्त क्लासरूम, वैयक्तिक लक्ष, प्रॅक्टिकलवर विशेष भर, नोट्स, बॅटरी बॅकअप, वायफाय, इंटरनेटची सुविधा, प्रोजेक्टर लर्निंग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व विशेष तज्ज्ञांचे लेक्चर्स. एवढेच नाही तर गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विशेष सवलत देखील व दत्तक योजना. तर मग वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा व निश्चिंत रहा. संपर्क: ST stand शेजारी, KDCC bank building, बाजारपेठ, कडगाव. मोबाईल नंबर 8788474511. सध्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असलेले आपण पाहत आहोत. व्हायरल व्हिडिओ बरोबरच रातोरात स्टार बनलेले देखील आपण पाहत आहोत. असेच कुमार भवन कडगाव येथील कला अध्यापक, उत्कृष्ट वाईल्ड फोटोग्राफर ते शिवव्याख्याते अशी ओळख असलेले गजानन देसाई यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त केलेले फलक लेखन व त्यावर साकार केलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर चित्र सध्या त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर लक्षवेधी ठरला असून तुफान व्हायरल झालेला पाहावयास मिळत आहे. लोकांच्या मधून त्यांच्या या कलेचे विशेष कौतुक केले जात आहे. शिक्षकी पेशा सांभाळत त्यांनी वाईल्ड फोटोग्राफी, शिवव्याख्याते तसेच चित्रकला देखील जोपासली आहे. यापूर्वीही त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून विविध सण व जयंती विशेष फलक लेखन केलेले व्हिडिओ पोस्ट केले आहेत. त्यालाही चांगले लाईक्स आणि कमेंट्स येत आहेत. त्यांच्या या कलेला कलाप्रेमी व दर्दी यामधून विशेष दाद मिळत आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.